नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ते म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजनेची संपूर्ण माहिती, या योजनेच्या पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहे आणि या योजनेचा फॉर्म आपण कशा पद्धतीने भरायचा आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 6 फेब्रुवारी 2024 रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील 65 वर्षावरील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना आता वार्षिक 3000 रुपये हे त्यांच्या दवा पाणी असेल, औषध उपचार असेल आणि कानाचं मशीन असेल, श्रवण यंत्र ज्याला म्हटलं जातं किंवा इतर जी काही संसाधने असतील यासाठी आता महाराष्ट्र शासन 3000 रुपये देणार आहेत. या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत तेही आता आपण समजून घेऊया. आता आपण यामध्ये कोणकोणत्या गोष्टी खरेदी करू शकतो तेही एकदा बघूया. श्रवण यंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar या गोष्टी आपण या योजनेअंतर्गत खरेदी करू शकतो. या योजनेचा जो काही लाभ आहे तो थेट DBT portal मार्फत आपल्या जे काही लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती दिला जाणार आहे किंवा शासनामार्फत शिबिरे आयोजित करून त्या शिबिरांच्या माध्यमातून या वस्तूंचं वितरण या लाभार्थ्यांना केलं जाणार आहे. आता या योजनेसाठी निकष काय आहेत तेही बघूयात. लाभार्थी पात्रतेचे निकष काय आहेत ते बघूया. जे आहेत 31/12/2023 रोजी वयाची 65 वर्ष पूर्ण केलेले जे काही लाभार्थी असतील, महिला पुरुष असतील, ज्या नागरिकांनी वयाची 65 वर्ष पूर्ण केले आहेत त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यासोबतच आता आपण बघूया महत्त्वाचं ते म्हणजे या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते एकदा समजून घेऊया. या वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे सर्वप्रथम आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यासोबतच राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुक असणं आवश्यक आहे. राष्ट्रीयकृत बँकेत खाता असणं आवश्यक आहे. पोस्टात असेल तर उत्तम आहे. त्याची झेरॉक्स प्रत आपल्याला अर्जासोबत जोडावी लागते. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो जोडावे लागतात. स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली कागदपत्रे आपल्याला या अर्जासोबत ही सादर करावी लागतात.
तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला हा अर्ज हा भरून द्यावा लागत असतो. सर्वप्रथम या अर्जावरती आपल्याला जे काही लाभार्थी असतील, वयोवृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचा पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला इथे लावायचा आहे. त्यानंतर जे अर्जदार आहेत, लाभार्थी आहेत, त्या अर्जदाराचं संपूर्ण नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. अर्जदाराचा व्यवहाराचा कायमचा पत्ता आपल्याला लिहायचा आहे. त्यांच्याकडे असलेला मोबाईल नंबर किंवा घरातील व्यक्तींचा मोबाईल नंबर, अर्जदाराचा जन्मदिनांक, आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. स्त्री पुरुष लिंग इथे निवडायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची जात, पोटजात, प्रवर्ग आपल्याला इथे लिहायचा आहे. अर्जदाराचे कौटुंबिक उत्पन्न इथे लिहायचं आहे. शिधापत्रिका धारक असल्या BPL ration card जर आपल्याकडे असेल, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तर तिथे इथे डिटेल्स लिहायचे. त्यानंतर अर्जदारातील बँकेचं जे काही नाव आहे पासबुकवरती, ते पासबुकवरील नाव इथे टाकायचं आहे. बँकेचा संपूर्ण पत्ता आपल्याला इथे लिहायचा आहे. त्यानंतर बँकेची शाखा कोणती आहे, अकाउंट नंबर म्हणजे खाते क्रमांक कोणता आहे बँकेमधील आणि IFSC code याची सविस्तर माहिती इथे आपल्याला लिहून द्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला जो काही आपण अर्ज करणार आहे त्या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायचे तेही बघूया. आपल्याला आधार कार्ड किंवा मतदान कार्डचं झेरॉक्स प्रत जोडायची आहे. राष्ट्रीयकृत बँकेचं जे काही पासबुक आहे त्याची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट साईजचे 2 फोटोज आपल्याला जोडायचे. कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला हा आपल्याला जोडायचा आहे. समकक्ष योजनेचा लाभ मागील 3 वर्षात घेतल्या नसल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र आपल्याला या अर्जासोबत द्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला रेशन कार्डची झेरॉक्स प्रत जोडायची आहे. वैद्यकीय अधिकारी यांचं प्रमाणपत्र म्हणजे जे काही आपल्या गावातील सरकारी दवाखाना असेल त्या अधिकाऱ्यांकडील आपल्याला जे काही काय आजार आहेत किंवा कोणत्या याची गोळ्या, औषधे, उपचार आपला चालू आहे त्या अंतर्गतच आपल्याला हे 3000 रुपये मिळणार आहेत, तर त्याचं प्रमाणपत्र त्या अधिकाऱ्यांकडून आपल्याला मिळणं आवश्यक आहे. त्यानंतर जिल्हा प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र, BPL ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ निवृत्ती वेतन पुरावा, राज्य किंवा केंद्र शासन सरकारच्या वृद्धापकाळ निवृत्ती वेतन असल्याचा पुरावा जर असेल आपल्याकडे तो आता इथे जोडायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची इथे सही करायची आहे, अर्जदाराचं इथे आपल्याला नाव टाकायचं आहे. एवढी कागदपत्र आपल्याला सादर करायची आहेत. त्यानंतर जे काही स्वयंघोषणापत्र आहे ते स्वयंघोषणापत्र कशा पद्धतीने भरायचं तेही एकदा आपण समजून घेऊया. जर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं स्वयंघोषणापत्र हे आहे, यामध्ये जे काही अर्जदार आहेत त्यांनी इथे आपलं नाव लिहायचं आहे, वयवर्ष टाकायचं आहे, त्यांचा व्यवसाय कुठला आहे ते टाकायचं आहे, आपला संपूर्ण पत्ता येथे लिहायचा आहे, तालुका जिल्हा येथे लिहायचा आहे आणि सत्यप्रतिज्ञेवरती कथन करतो की मी मौजे मजकूर गावचा शहराचा कायमचा रहिवासी असून मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी काय जे काही उपकरण खरेदी करायचं आहे, श्रवणयंत्र असेल, खुर्ची असेल, व्हीलचेअर असेल, या उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करत आहेत. मी मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित सरकारी स्रोताकडून हे उपकरण मिळवण्यासाठी विनामूल्य प्राप्त केले नाही किंवा तसा अर्जही केलेला नाही. सदर घोषणापत्र सत्यप्रतिज्ञेवर करीत असून वरील सर्व मजकूर खरा असून बरोबर असून तो खोटा अगर लबाडीचा ठरला तर भारतीय दंड संहिता 199 200 नुसार होणाऱ्या शिक्षेस मी पात्र असेल. हे घोषणापत्र लिहून द्यायचं आहे. इथे सही करायची आहे, इथे दिनांक टाकायचा आहे, ठिकाण टाकायचं आहे आणि हा अर्ज आपल्याला जो काही स्वयं घोषणापत्र आपल्या अर्जासोबत आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर हे वार्षिक उत्पन्नाबाबतचं घोषणापत्र आहे. हे वार्षिक उत्पन्नाबाबतचं घोषणापत्र वरती सांगितल्याप्रमाणे आपल्या इथे नाव टाकायचं आहे, वयवर्ष, व्यवसाय, तालुका, राहणार कुठे, तालुका, जिल्हा इथे सर्व लिहायचं, गावाचं नाव टाकायचं. त्यानंतर शेती, नोकरी काय जे करत असाल ते आणि वार्षिक उत्पन्न इथे लिहायचं आहे, अक्षर वार्षिक उत्पन्न लिहायचं आहे आणि खाली इथे सही करायची आहे, आपल्या गावाचं नाव, ठिकाण इथे लिहायचं आहे, दिनांक टाकायची आहे आणि हा जे काही स्वयंघोषणापत्र आहे ते आपल्याला मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अर्जासोबत आपल्याला जोडायचं आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण अर्ज करून आपल्या तहसील कार्यालयात आपल्याला जमा करायचा आहे किंवा जे काही त्यांनी सेंटर निर्धारित केले असेल अर्ज गोळा करण्यासाठी, गावात असेल तर तलाठी किंवा ग्रामसेवक किंवा तालुक्याच्या ठिकाणी असेल तहसील कार्यालय, पंचायत समिती किंवा नगरपालिका येथे विविध जे काही आहेत त्या विंडोज ओपन करण्यात आलेल्या आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी, तर तेथे जाऊन आपण आपला अर्ज हा जमा करू शकता. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.